तर तिकडे उत्तर महाराष्ट्रातील धुळ्यात देखील अवकाळी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह गारपिटीसह पाऊस झालाय. गहू, हरभरा, मका पिकाला मोठा फटका बसतोय. धुळे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलंय. धुळे तालुक्यातील नेर गावासह परिसरात गारपीट होऊन पिकांचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेला गहू, हरभरा, मका पिकाला जास्त फटका बसलाय. तर यावेळी शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झालाय. त्यावेळी प्रशासनानं पंचनामे करावे अशी मागणी शेतकरी करतायत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांच्याकडून. तुषार, धुळ्यामध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना मात्र चांगलाच फटका बसलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, हवामान खात्याने दिलेल्या आदेशानुसार काल धुळे जिल्ह्याला येलो अलर्ट होता आणि त्या येलो अलर्टच्या द्वारे काल संध्याकाळ सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं आणि सायंकाळी जोरदार वाऱ्यासह काही भागामध्ये गारपीट देखील झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं जे काढणीला आलेलं जे पीक होतं, गहू असेल, हरभरा असेल, याच्यासह मका असेल, हे संपूर्ण पीक या ठिकाणी शेताचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. ते पीक पूर्ण आडवं झालेलं आहे. आता एकंदरीत शेतकरी अधिक संकटात सापडलेला होता. आता कुठेतरी त्याला ते पीक हातात येईल, विकेल आणि दोन पैसा हाती येईल, परंतु ते सुद्धा आता निसर्गाने हिरावून घेतलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यावरती आता ही मोठं संकट आलेलं आहे. एकंदरीत आता शासनाने तात्काळ पंचनामे करावे आणि काहीतरी आर्थिक मदत द्यावी अशीच मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
निश्चित निश्चित तुषार, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.